नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ सरपंच भाजप प्रवेश करताच विकास कामांना सुरुवात. गेल्या काही वर्षापासून असलेला वाद व अतिक्रमण असलेल्या जोगेश्वरी मंदिर व मुजावर गल्ली येथील अतिक्रमण स्वतः उपस्थित राहून काढून घेतले. सविस्तर वार्ता पुढीलप्रमाणे. गेली बरीच वर्षे झाली गल्लीत वाद सुरू होता. त्यामुळे 15 वित्त आयोगातून मंजूर करण्यात आलेल्या गटरीचे काम रखडले होते. भागातील नागरिकांना 4 वेळा नोटीस देऊन सुद्धा काही लोकांमुळे काम करता आले नाही. शेवटी लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील व वार्डातील सदस्या फैमुनिसा सरताज नायकवडे व सदस्य मेहबूब मुजावर यांनी निर्णय घेतला व JCB सोबत घेऊन समोर उभे राहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी व नागरिक यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला. योग्य खबरदारी घेऊन तात्काळ वाद मिटवून पुन्हा कामाला सुरुवात केली. अनुचित प्रकार घडू नये म्हणून हुपरी पोलीस ठाण्यातून PSI Prasad Kolpe व गोपनीय एकनाथ भांगरे व अन्य पोलीस उपस्थित होते. यावेळी काही लोकांनी सरपंच व ग्रामसेवक यांच्याबरोबर वाद घातला, पण कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण काढून घेणे गरजेचे असल्याने त्याकडे दुर्लक्ष करत काम सुरू केले व ते पूर्ण केले. यावेळी लोकनियुक्त सरपंच सुप्रिया भरत पाटील, ग्रामसेवक सूर्यवंशी वार्डातील सदस्य मेहबूब मुजावर, फैमुनिसा नायकवडे तसेच ग्रामपंचायत सदस्य मुकुंद पतंगे, गजानन वाईंगडे, ग्रामपंचायत सदस्या स्वाती सादळे, अनिता शिंगे, दया पाटील, देवकी विभुते, अन्नपूर्णा गळतगे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मेथे, विकास पुजारी, सरताज नायकवडे, संतोष सादळे, भरत इंगळी, उदय विभुते, हजी वजीर मुजावर, अब्दुल मुजावर, सिकंदर मुजावर व ग्रामपंचायत सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या कारवाईमुळे त्या भागातील नागरिक समाधान व्यक्त केले. संपूर्ण माहितीसाठी रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे.